द्यायचं उत्तर सगळं गवळणचं उत्तर द्यायचं आहे, पण एक मजा म्हणून तुम्हाला एक देतो. मजा म्हणजे विषय आहे तो, लक्षात घ्या, विषय आहे. दे त्याला. राग कुणाचा मनात मी धरलाच नाही. लांबोरे बुवा, तुमचं आमचं नातं प्रेम असेल ते बाहेरचं. आज रंगमंचावरती आपण आहोत म्हणून काय म्हणतो ऐका. राग कुणाचा मनात मी धरलाच नाही, अरे कोणा जुनाचा मला लांबोरे बुवा पुरलाच नाही. वाघबाच्या फाकडा मला म्हणतात, मागे कधी वळलाच नाही. आणि हा शाहीर संदीप मोरे शक्ती तुऱ्याच्या डावात कधीच हरलाच नाही. म्हणून बुवा चिमटा कसा घेतोय बघा. विषय पटवून देऊ का तुम्हाला? देऊ हा देतो. पण काय विषय आहे काय काय की नागराज याची कन्या उलपी. आता मजाक मस्ती करायची नाही, बरोबर बसा थोडी. आता मी पण थोडी करत होतो, तुम्ही बघा आता तुम्ही आता तुम्ही करता ना आता हनुमंत हनुमंत, आता मी पण कसं आणतोय बघा. आणि त्याच्यावरनं गाणं पण कसं गातोय. तो नागराज आला. आता बुवांना माहिती आहे, वाचक आहेत ते खूप. नागराज आला, त्या नागराजाला एक मुलगी झाली, तिचं नाव उलपी. आता उलपी आणि अर्जुनाचं लग्न झालं, पण त्याच्या पोटाशी एक पोरगा येतो उलपीच्या. होत नव्हतं होत नव्हतं होत नव्हतं पण झालं. ते बुवा कसं झालं? नाही हो, कसं झालं? अर्धा पुरुष आणि अर्धी बाई. त्याला काय म्हणतात? आ
शिखंडी.
फाईव्ह वन सिक्स काय? आता बुवांनी आकडा सांगितलं मला, यक्का छक्का बोलले मला, बोलले की नाही? आकडा आकडा आकडा, कल्याण डोंबिवली सगळा आकडा भेटलाय ना. तर बुवा खेळतात म्हणून बाऱ्या करतात. हा, त्यांच्या दोघांच्या पोटात जन्माला आलेला जो मूळ आहे तो फाईव्ह वन सिक्स म्हणजे अर्धा पुरुष आणि अर्धी स्त्री असते. त्याचं नाव आरावण. ज्या वेळेला बाप मरतो तेव्हा तो काय म्हणतो, तो आरा अना अनावरण काय म्हणतो की या गादीवरती मला बसायचं आहे. पण प्रजा काय म्हणते की तू जर ह्या गोष्टीमध्ये असशील, फाईव्ह वन सिक्स म्हणजे त्या गोष्टीमध्ये असशील.